यानंतर एक मोठी अपडेट तुळजापूर ड्रग्ज प्रकरणासंदर्भातली आहे. या ड्रग्ज प्रकरणात दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. दहा हजार पानांचं हे दोषारोपपत्र आहे. धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयात हे दोषारोपपत्र दहा हजार पानांचं दाखल झालेलं आहे. तसंच ड्रग्ज प्रकरणात पस्तीस आरोपी आहेत आणि आरोपींची संख्या आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत चौदा आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि एकवीस आरोपी या ड्रग्ज तस्करी प्रकरणात अजूनही फरार आहेत. त्यांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. बँक ट्रान्झॅक्शन तसंच आरोपींचा एकमेकांशी संपर्क कसा झाला याची माहिती दोषारोपपत्रात नमूद करण्यात आलेली आहे. आरोपीचे क्रमवारी निश्चित नाहीये, मात्र या प्रकरणात कोणाचा कितपत वाटा आहे, कोणी कोणत्या प्रकारची भूमिका वठवली होती या ड्रग्ज प्रकरणात याचा शोध सध्या सुरू आहे. आणि ड्रग्ज प्रकरणाचे आरोपी जे आहेत संगीता गोळे आणि इतर आरोपींची साखळी ही नेमकी एकमेकांबरोबर संपर्क साधत कशी तयार झाली याबाबत या दोषारोपपत्रात माहिती नमूद करण्यात आलेली आहे. मुंबई सोलापूर पुणे कनेक्शन असल्याचा दोषारोपपत्रात उल्लेख करण्यात आलेला आहे. तब्बल दोन महिन्यांपासूनचं हे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आहे. दोन महिन्यांपासून हे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण गाजतंय, याचं मुंबई कनेक्शन सुद्धा समोर आलेलं आहे आणि दोन महिन्यांनंतर या ड्रग्ज प्रकरणासंदर्भात आरोपपत्र दाखल झालेलं आहे. ड्रग्ज प्रकरणात पस्तीस आरोपी आहेत आणि चौदा आरोपींना आधीच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, तर इतर एकवीस संशयित आरोपींचा शोध सुरू आहे. मुंबई, पुणे, सोलापूरपर्यंत या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाचं कनेक्शन आहे, संबंध आहे असं सांगण्यात येत आहे. आपण पाहतोय तुळजापूर ड्रग्ज प्रकरणासंदर्भात मोठी अपडेट समोर येते. या ड्रग्ज प्रकरणात दोन महिन्यांनंतर आता दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. पस्तीस आरोपी आहेत एकूण या ड्रग्ज प्रकरणात, तर चौदा आरोपींना ऑलरेडी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आधीच या पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्यानंतर एकवीस जे उर्वरित संशयित आरोपी आहेत त्यांचा शोध सुरू आहे.